नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर चोवीस फेब्रुवारीला छत्रपती udyanraje bhosle यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना बऱ्याचशा भेटवस्तू येत होत्या. त्यातीलच त्यांच्या एका पुण्यातील चाहत्याने सोने आणि चांदी यातील बनलेले हे सिंहासन भेटवस्तू म्हणून दिले होते. खूपच सुंदर आणि मौल्यवान अशी ही भेट त्यांच्या चाहत्याकडून त्यांना मिळाली होती. पण सोने आणि चांदीमध्ये बनलेले हे सिंहासन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा, जे की सातारा स्टँडच्या बाजूलाच आहे, या ठिकाणी त्यांनी भेटवस्तू म्हणून दिले आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जिरेटोप आहे त्याची प्रतिकृती ही देखील त्यांनी त्या संग्रहालयाला भेट म्हणून दिली आहे. सातारा आणि साताऱ्याबाहेरून जे काही शिवप्रेमी या संग्रहालयात भेट देतील त्यांनाही हे बघता यावे यासाठी त्यांनी हे संग्रहालयाला भेट म्हणून दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा या ठिकाणी बऱ्याचशा अशा ऐतिहासिक वस्तू आपल्याला पाहायला भेटतात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हाताचे आणि पायाचे ठसे हे देखील या ठिकाणी आहेत. तसेच त्यांच्या काळातील जी शस्त्रे होती त्यांचे या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे जतन करून ठेवण्यात आले आहे. आपण ह्या आधी या संग्रहालयाचा आणि येथील शस्त्रांचा एक व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की पहा.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा. आपण जे आता पाहत आहात ते सोने आणि चांदी याच्या वर्कपासून बनवलेले सिंहासन आहे आणि हे सिंहासन आपणास कालच माननीय श्रीमंत छत्रपती udyanraje bhosle यांनी संग्रहालयात भेट दिली आहे. तरी मी सर्व शिवप्रेमींना आवाहन करू इच्छितो की आपण संग्रहालयात भेट देऊन सिंहासनाची पाहणी करावी.